बंजारा समाजाला एस. टी. प्रवर्गातून आरक्षण देऊ नका, जालन्यात एकलव्य संघटनेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत सामावून घेण्यास आदिवासी समाजाचा विरोध. आज दिनांक 12 रोजी शुक्रवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार बंजारा समाजाला एस. टी. प्रवर्गातून आरक्षण देऊ नका या मागणीसाठी जालन्यात एकलव्य संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत सामावून घेण्यास आदिवासी समाजानं विरोध दर्शवलाय. राज्य सरकारनं नुकताच मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय जारी केलाय. या हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जमाती म्हणून स्पष्ट उल्लेख आहे. त्यामुळे बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती प्रवर्गात सामावून घेत या प्रवर्गाचं आरक्षण लागू करण्याची मागणी बंजारा समाज करत आहे. मात्र बंजारा समाजाच्या या मागणीला आदिवासी समाजानं विरोध दर्शवलाय. त्या पार्श्वभूमीवर जालन्यात आज आदिवासी समाजाच्या एकलव्य संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी बंजारा समाजाला एस. टी. प्रवर्गातून आरक्षण देऊ नका अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येनं आदिवासी समाज बांधवांची उपस्थिती होती.
तर माझ्याकडून एक प्रत घेऊन जा. कोणीही उठतं आणि आपल्या ढगाला खिजळ लावतं आणि म्हणतं आमचं स्पष्ट उल्लेख त्या गॅजेटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे का बंजारा समाज हा ट्रायबल. मराठा समाजाची ही लढाई आहे, मराठा ही कुणबी आहे, हे असतं. मराठा हे कुणबी आहेत, त्या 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 लढाईसाठी ते लढत आहेत. पण दुसरी लढाई ही आता गॅजेटमुळे तयार झालेली आहे. याच्या पुढे जाऊन असं म्हणायचं मराठा is Kunbi, number is 1,96,000 or more than 99% of the total.
पहिली मागणी अशी आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या विधानसभा सदस्य म्हणजे आमदारांनी बंजारा समाजाला आदिवासीमध्ये घ्या असा पाठिंबा म्हणून पत्र दिलेलं आहे, त्या प्रथम मी त्या सर्व आमदारांचा, खासदारांचा एकलव्य संघटनेचा प्रमुख म्हणून निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, बंजारा समाज जर म्हणत असेल हैदराबाद गॅजेट लागू करा, जर हैदराबाद गॅजेटची एक प्रत माझ्याजवळ सुद्धा आहे, ती इंग्लिशमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की बंजारा समाज हा अग्रिकल्चर समाज आहे. म्हणजे बंजारा समाज आणि आदिवासी समाजामध्ये खूप मोठी भिन्नता आहे, म्हणजे जमीन आसमानचा फरक आहे. जर या काळामध्ये जर तुम्ही 1905 ला जर भिल्ल समाजाची आणि आदिवासी समाजाची जर परिस्थिती बघितली, त्या काळामध्ये आदिवासी समाज हा शिकार करून खात होता, शिकारी होता. तो आज तो समजा भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून तो गाव पर्वामध्ये आलेला आहे. तो गाव पर्वामध्ये आलेला नसून तो गाव कोसाच्या बाहेर आहे. आता कुठे आदिवासी समाज हा पर्वामध्ये आलेला आहे आणि कोणीतरी समाज आणि कोणीतरी लावून
बंजारा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नका अशी देखील तुमची मागणी आहे एसटीतून.
नाही नाही, आम्ही ओबीसी मधून मागणी देऊ नका, एसटीतून माग देऊच नका आणि ते येऊच शकत नाही.
एसटीतून.
जे संविधान ST आणि SC हा संविधानिक आरक्षण आहे, हे आरक्षण कोणालाही देता येत नाही. एक दुसरी गोष्ट, ज्या संविधानामध्ये आदिवासीमध्ये ज्या जमाती येतात त्याला 5 क्रायटेरिया ठरवलेल्या आहेत, ती कोणतीही क्रायटेरियाची पूर्तता बंजारा समाज करत नाही. बंजारा समाजाची संस्कृती वेगळी आहे, आदिवासी समाजाची संस्कृती वेगळी आहे, आदिवासी समाजाचा धंदा वेगळा आहे, आदिवासी समाजाचा पारंपरिक व्यवसाय वेगळा आहे आणि बंजारा समाजाचा वेगळा आहे.
धनगर समाज देखील या पाठवण्याचा विनंती करतो.
धनगर समाजाला तर यापूर्वीच आम्ही विरोध केलेला आहे, धनगर समाजाचा पूर्वीच विरोध केलेला आहे, आजही विरोध आहे. पण आताच नवीनच बंजारा समाज डोकून पाहत आहे. महाराष्ट्राचे 2 मुख्यमंत्री बंजारा समाजाचे होऊन गेले. वसंतराव नाईक हे 1962ला, म्हणजे त्या काळामध्ये अशी आदिवासींची काय परिस्थिती असेल आणि बंजारा समाजाची काय परिस्थिती असेल, याच्यावरून असं लक्षात येतं राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, शैक्षणिक परिस्थिती बंजारा समाजाची आदिवासी पेक्षाही उंचावलेली होती, ही नक्कीच गोष्ट आहे.
आपलं नाव?
मी पवन राजे सोनवणे, एकलव्य संघटनेचा प्रदेश उपाध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष.
अध्यक्ष.